हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं स्वाद या चॅनलमध्ये. पहा, आमची संध्याकाळची वेळ झालेली आहे. जवळपास सगळा स्वयंपाक तयार झालेला आहे. आज काय काय बनवलं ते तुम्हाला दाखवतो. फिक्स असा हा मेनू आहे राईस, जो प्रत्येकालाच आवडतो खाण्यासाठी. आणि त्यासोबत पहा एवढ्याची भाजी बनवलेली आहे. पहा, थोडंसं ग्रेव्ही केलेली आहे, एकदम सुक्कं नाही बनवलेलं, थोडंसं ग्रेव्ही आहे. आणि फिकं वरण आहे. पहा, फिकं वरण बनवलेलं आहे. आणि त्यासोबत महाराष्ट्राचं स्पेशल म्हणजे बेसन आणि पिठलं. असं मस्त असं मेथी पिठलं बनवलेलं आहे. महाराष्ट्र सर्वात फेमस आहे, झुणका भाकर म्हणतो ना तसं मेथी बेसन बनवलेलं आहे. पहा, आपला मेनू तयार झालेला आहे. आणि डबे पण सगळे स्वच्छ धुवून घेतले आहेत. त्यावर प्रत्येकाचे इंडिव्हिज्युअल प्रत्येकाचे नावं टाकले आहेत. तुम्हाला दाखवतो थोडंसं झूम करून. पहा, म्हणजे हा प्रत्येकाच्या नावाचा टिफिन जो जिथे राहतो तिथं डिलिव्हरी केले जातो, त्या ठे त्या ठिकाणी त्यांना पोच केला जातो दररोजच्या ठरल्या वेळेमध्ये. काही असो, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, जी जी वेळ आहे त्या त्या वेळेला आम्ही हा डबा त्यांच्या त्यांच्या जागेवर पोच करत असते. धावपळ होते, काही गर्दी होते, पण हे रोजचं रुटीन वर्क आहे, त्यामुळे याला नाईलाज आहे. आम्ही हे देतच असतोय, करतच असतोय. आजचा कसं वाटला मेनू तुम्हाला नक्की कळवा. मस्त राहा, स्वस्त राहा, खात राहा, आपली काळजी घ्या. मस्त आणि स्वस्त खात राहा, मस्त राहा, स्वस्त राहा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. धन्यवाद.